आदिवासी विकास मंत्री यांनी दिली सेंट्रल किचनला भेट. नाशिक. इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांनी नऊ जानेवारी रोजी अचानक मुंडेगाव येथील आदिवासी विकास विभागाच्या सेंट्रल किचनला भेट दिली होती. त्यावेळी तेथील अन्नाचा दर्जा आणि अस्वच्छता बघून खोसकर यांनी तेथील कर्मचाऱ्यांना खडसावले होते. याबाबत एमजी न्यूजने विशेष वृत्त प्रसारित केले होते. सोमवारी नाशिकमध्ये आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी त्या प्रकरणाची चौकशी लावण्यात आली असून आज आपण स्वतः मुंडेगाव येथील सेंट्रल किचनला भेट देणार आहोत. त्या दोन दिवसात तुम्हाला मुंडेगाव येथील सेंट्रल किचनच्या अन्नाचा दर्जा बदललेला दिसेल असे आश्वासित केले. एकशे पाच कोटींचा गणवेश घोटाळा या संदर्भात चौकशी केली जाईल असेही ते म्हणाले.
शिक्षकही थांबणार आहे, आमदारही थांबणार आहे. आणि त्यामुळे आमदार गेल्यानंतर शिक्षक थांबणार नाही का? सचिव गेल्यानंतर शिक्षक थांबणार नाही का?
एकच दिवस थांबेल ना बाबा, बाकी मुलांसोबत राहणं आवश्यक.
त्यामुळे नाही सर, आम्ही दत्तक घेतलं, दत्तक सर्वांनी दत्त आश्रमशाळा, वसतिगृह सर्व विभागाने दत्तक घ्यावं अशा प्रकारचा संकल्प केला. दत्तक याचा अर्थ सातत्याने नियमितपणे संपर्क राहणार आहे. मी ती मुंडेगावची सेंट्रल किचन मी स्वतः लक्ष घालून भविष्यात दोन दिवसात तुम्हाला बदल दिसेल.
साहेब, सेंट्रल
सर, विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत आणि अधिकारी सांगतात जेवण चांगलं मिळत नाही.
कुठे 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 उपोषणाला बसले?
ते पिंपरी सदोला
नाही, आज मला काही
कळवणला पण साहेब, कळवणला पण आहे ना, आता काही तिकडच्या रिपोर्टरने आम्हाला पाठवले, कळवणमध्ये देखील चौदा पंधरा विद्यार्थी आंदोलनाला बसले आहे, त्यांच्या अंगाला खाज येते आणि तिथे पाणी त्यांना चांगलं मिळत नाही, ते आंदोलनाला बसले तिथे.
उपोषणाला बसले.
चौदा तरी स्वामी विवेकानंद शाळा कळवण.
आज आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मी नम्र विनंती करतो की मी सकाळीच आठपासून तर दहा वाजेपर्यंत विविध विद्यार्थी आणि विद्यार्थिनी संघटनेला सुद्धा बोलावलं होतं. त्यांच्यासोबत चहा पाणी नाश्ता घेतला, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. भविष्यामध्ये तुम्ही आमच्याशी संपर्क करा, माझा क्रमांक दिला, मंत्री आदिवासी विकास विभागाला तुम्ही व्हॉट्सअपला टाका, आम्ही तत्काळ कारवाई घेतो. त्यामुळे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना विश्वास देणार आहोत, विश्वास संपादन करायचा संकल्प केला. भविष्यात याच्यानंतर आंदोलन होणार नाही याची दखल आणि काळजी आदिवासी विभाग घेणार.
मंत्री पारदर्शकता दाखवून दुकानमध्ये जाण्याच्या घोषणा करताय, पण तुमचे अधिकारी हे जर त्यांनी अगोदर केलास तुम्हाला ही वेळ आली नसते ना.
जुमानतच नाहीत ना ते साहेब.
तुमचे अधिकारी तुमच्या आमदारांनाही जुमानत नाही, फोन
नाही, निश्चित जाईल.
सर, आता तुम्ही तुम्ही जाणार तर तिथे चकाचक असणारच आहे आता.
उचलत नाही तुमच्या आमदारांचे,
नाही,
साहेब, हे सेंट्रल किचन सोबत आहे ना, एकशे पाच कोटीचा गणवेश घोटाळा झाला होता, त्याच्या संदर्भात काय करणार आपण?
तुमच्या आमदारांची तक्रार आहे.
चौकशी करतो.
चौकशी तुमच्या यांच्यावर तर पुल मुंबई नाका पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज आले मुंडे मॅडम यांच्या संदर्भात.
तक्रार दाखल आहे. हो, दोन दिवसात तुम्हाला आपली पुढच्या पुढच्या वेळेस पत्रकार परिषदेच्या वेळेस शंभर टक्के याचा
एकशे पाच कोटीचं काम विना टेंडर कसं दिलं आपल्या विभागाने?
उईके साहेब, आपण आता भाषणात म्हणाला की आदिवासी विभागाची प्रतिमा खराब आहे, ती सुधारण्याचे म्हणजे प्रतिमा म्हणजे आपण लोकांमधली जी प्रतिमा आहे ती काहीतरी बदललेली आहे किंवा खराब झालेली आहे, त्याला ठेकेदार सर भेटलं आम्ही होतो ना
पु- असं नाही म्हटलं नाही, असं बोललोच नाही मी.
सर, तुषार घाटाळे नावाच्या माणसाला विना टेंडर काम कसं दिलं एकशे पाच कोटी रुपयाचं
तिथे.
कुठल्या गणवेश घोटाळ्याचं जे काम आहे याची नोंद घेतो, आज चौकशी करतो.
गणवेश घोटाळ्यात? गणवेशाचं विना टेंडर एकशे पाच कोटीचं काम कसं घेतलं
नाही, असं व्हायला नाही पाहिजे. काय झालं मी चौकशी करतो.
ती जो ती जी ती जे ज्या संस्थेला टेंडर दिलं ना, ती संस्था रजिस्टर्ड पण नाही सर.
एकंदरीत हा जो सगळा कार्यभार सुरू आहे, तुमचं म्हणणं आहे की आदिवासी विकासाचा सर्व कार्यभार जो तो सुरळीत चालतो, कुठलाही गोंधळ नाही आहे किंवा यावरती पण ठाम
आदिवासी विभागाचा पालक आहे मी आणि आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही सर्वजण जबाबदार असल्यामुळे भविष्यातली भविष्यातली पत्रकार परिषदेच्या वेळेस सविस्तर तुम्हाला याची माहिती देणार.
सर, आपल्या जिल्हा परिषदचे आकडे आहेत. सर, तुम्ही एकीकडे विकासाच्या गोष्टी करताय.
मार्केटमध्ये दुधाला पन्नास ते साठ रुपये भाव आहे. असं असताना शासन एकशे तीस रुपये किलो ना लिटरनी दूध का खरेदी करते? एवढा चढा भाव का देते? म्हणजे काय नक्की याच्यात मागे काय दडले काय?
तपासणी सुरू आहे.
सर, तुम्ही एकीकडे विकासाच्या गोष्टी करताय, तीनशे आदिवासी विद्यार्थी कुपोषित सापडले त्र्यंबक तालुक्यात, आपल्या जिल्हा परिषदचा रिपोर्ट आहे. एकीकडे गिधाड संवर्धनासाठी आठ आठ कोटी देत आहे आणि कुपोषणाच्या का साठी काय देणार तुम्ही?
तशा- तशा प्रकारच्या- आपण कुपोषणाच्या अनुषंगाने तीन डिपार्टमेंट
सर, त्या कोट्यवधी रुपयाचा निधी सिंहस्थाला जातोय, एक ब्लू प्रिंट आहे का आपल्याकडे कुपोषणाच्या संदर्भात?
खूप धन्यवाद.
सर, उद्या संक्रांत आहे.
सर, एक सर सर, आदिवासी विद्यापीठ आपण इथे नाशिकमध्ये जाहीर केलं, त्याला वीस वर्ष झालेली आहेत आपल्या डिपार्टमेंटने.
एक मिनिट.
त्याची संध्या आपल्याकडे काय काय प्लॅन आहे, काय करणार आहोत आपण?
जागा शोधत आहे.
आपल्याकडे जागा आहे ना सर, पिंपरी सदोला?
आदिवासी आदिवासी अ, विद्यापीठाची निर्मिती निश्चितच होईल. आम्ही पूर्ण फाइंड आउट झाल्यानंतर यानुसार आम्ही तुम्हाला सांगतो.
सर, डीबीटीच्या धोरणाची अंमलबजावणी करणार का?
त्रुटी आहे मंत्री
डीबीटी नियमित मिळेल.
पण याच्या आधी तसं झालंच नाही.
मिळत आहे.
केंद्राचं आणि रा- राज्याचे निकष असताना डीबीटी होत नाही.
डीबीटी आज रोजी फरवरी महिन्यापर्यंत सर्व विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत.
दुधाळ गाई जनावरांच्या संदर्भात
सर, उद्या उद्या संक्रांत पार्श्वभूमीवर आपल्या विरोधकांना आपण कोणत्या शब्दामध्ये शुभेच्छा देणार आहात? गोडगोड बोलाच्या संदर्भातलं काय आपलं म्हणणं असेल?
कोणाबद्दल?
संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षाच्या लोकांना कशा शुभेच्छा द्याल आपण?
आदिवासी विभागाचा आढावा घेतला, आदिवासी समाजाच्या समाजाने हितगुज साधला. मी सर्वांना मनापासून शुभेच्छा.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.